गोवंशची तस्करी करीत असल्याची गुप्त माहिती मिळताच गोरक्षण हिंदू दलाच्या कार्यकर्त्यांनी गोवंश वाहनाचा विद्यापीठ मार्गावरून फिल्मी स्टाईलने पाठलाग केला. या दरम्यान गोवंश वाहन चालकाने वाहन थेट गौरक्षण कार्यकर्त्याच्या अंगावर आणण्याचा सुद्धा प्रयत्न केला. अखेर गाडगेनगर पंचवटी चौकात वाहन अडवून गोरक्षण कार्यकर्त्यांनी संतापात वाहनाच्या काचा फोडून आपला संताप व्यक्त केला. या दरम्यान कोणती अनुचित घटना घडू नये म्हणून क्यू आर टी पथकसह गाडगेनगर पोलिसांनी धाव घेतली आहे.
अमरावती शहरात मध्य प्रदेश राज्यासह इतर अनेक ठिकाणावरनं अनेक वाहनात गोवंशला वाहनात कोंबून कत्तलीकरिता आणल्या जात आहे. याआधी अनेक पोलीस स्टेशन हद्दीत पोलिसांनी वाहने अडवून कारवाई सुद्धा केली. आता मात्र अशाच कत्तलीकरिता गोवंशला निर्दयतेने वागणूक देणाऱ्या गो तस्करांना पकडण्यासाठी गोरक्षक दल अमरावती जिल्ह्यात सज्ज झाले आहेत. या दरम्यान पंचवीस मेच्या दुपारी मार्डी ते विद्यापीठ मार्गाने गोवंशची तस्करी होत असल्याची माहिती शहरातील कालीमाता मंदिरचे विश्वस्त शक्ती महाराज यांच्या गोरक्षण हिंदू दलाच्या कार्यकर्त्यांना मिळाली. कार्यकर्त्यांनी लगेचच विद्यापीठ येथून वाहनाचा फिल्मी स्टाईलने पाठलाग केला. गोवंश तस्कर चालकाने वाहन सुसाट वेगाने काढून गाडगेनगर पंचवटी चौकात आले असता वाहन थेट गोरक्षण कार्यकर्त्यांच्या अंगावर आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी M H thirty B D त्रेसष्ट बावीस क्रमांकाचे वाहन अडवून गोरक्षण दलाच्या कार्यकर्त्यांनी काचा फोडून आपला संताप व्यक्त केलाय. वाहन चालकाने तात्काळ वाहन सोडून पोबारा केला. या दरम्यान शेकडो नागरिकांनी गाडगेनगर पंचवटी चौकात मोठी गर्दी केली. याच मार्गाने जाणारे प्रहारचे वसू महाराज यांनी सुद्धा घडलेला प्रसंग बघितला. जनावरांना निर्दयतेने कोंबून वाहतूक केल्याबद्दल आपली नाराजी सुद्धा व्यक्त केली.
हो, अतिशय हा दुर्दैवी प्रकार उघडकीस आलेला आहे. एका छोट्याशा गाडीमध्ये कमीत कमी बारा ते तेरा काही गाई आहे, काही गोरे आहे, कोंबून कोंबून एकमेकाच्या अंगावर बांधून, हातपाय बांधून, त्यांचे पाय बांधून, मुस्कटं बांधून एका एका छोट्याशा गाडीमध्ये इथून वाहतूक चालू होती. काही गोरक्षक लोकांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या अंगावर गेले ते, त्यांच्या अंगावर सरळ गाडी टाकली, त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तरुण परंतु तरीही त्या गोरक्षकां मुलांनी ते जीवाची पर्वा न करता ती गाडी अखेर पंचवटी चौकात अडवली. पोलिसांना इन्फॉर्म केले. जेव्हा इथं प्रत्यक्षदर्शी मी स्वतः इथे पोचलो तेव्हा अतिशय निर्दयपणे निर्दयी वागणूक या जनावरांना देत होती.
या घटनेची माहिती मिळताच क्यू आर टी पोलीस ताफासह गाडगेनगर पोलिसांनी धाव घेऊन घटनेवर वेळीच नियंत्रण आणलेत. यावेळी वाहनातून एकावर एक कोंबलेल्या बारा गोवंशची सुटका करून गोवंशची गोरक्षणात रवानगी करण्यात आली. तर पोलिसांनी चारचाकी वाहन ताब्यात घेऊन वाहन चालकाविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत.